शेतकरी बंधूंनो नमस्कार, गुड इव्हनिंग. आज आपल्या बॅचेस ही कंप्लीट होत आलेली आहे. आपण उद्यापासून कोश वेचणी करणार आहोत. तर आज आपण शेडमध्ये काय काम केलेलं आहे, तर सर्वात प्रथम जे आपण कोश चंद्रिका टाकलेल्या होत्या त्या चंद्रिका अशा पद्धतीने आपण फोल्ड केलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, खालच्या साईडचे कोश हे वरच्या साईडला येतात व त्यामुळे कोशाला हवा लागते व हवा लागल्यामुळे कोश हे लवकर वाळण्यास मदत होते. तर आपण हा उपाय केलेला आहे. अशा पद्धतीने घड्या घालून ठेवल्या, फोल्ड केलेला आहे. उद्या आपण यावरील जो कचरा वगैरे असणार आहे तो कचरा काढून आपण कोश मजुराच्या सहाय्याने वेचणी करणार आहोत. हे एक उपाय आहे जर आपले कोश लवकर वाळत नसतील तर. दुसरा उपाय म्हणजे आपलं जे हे शेडची ताडपत्री शेडनेट आहे ते पूर्णपणे आपण जर ओपन करून ठेवलं, अशा पद्धतीने जर आपण ओपन ठेवलं, हवा खेळती ठेवली तर नक्कीच कोश हे लवकर वाळण्यास मदत होते व त्यामुळे आपल्या कोशाला पांढरी शुभ्र चकाकी पण येते आणि कोशाला वास कोशाचा वास येत नाही. त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने करायला पाहिजे. फक्त चंद्रिका टाकायच्या दिवशी जर आपण एक दिवस शेड बंद ठेवलं तरी हरकत नाही, नंतर पूर्णपणे शेड आपण ओपन ठेवायला पाहिजे, जेणेकरून कोश हे चांगल्या पद्धतीने वाळण्यास मदत होईल. बंधूंनो, तुम्हाला ही आयडिया व संकल्पना कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल कृषीमित्र धनराजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इतर नवीन रेशीम उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.